एक. मंदिरात कोणाच्याही पायाला हात लावू नका. दोन. झोपलेल्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श करू नका, वय कमी होत. तीन. स्मशानभूमीतून परतलेल्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श करणे टाळा. चार. बायकोच्या पायाला हात लावू नका. पाच. मुलीला पाया पडू देऊ नका. या लोकांच्या पायाला हात लावू नका. मंदिरात कोणाच्याही पायाला हात लावू नका. जर तुम्ही मंदिरात पूजेसाठी गेला असाल आणि तिथे तुम्हाला कोणी आदरणीय व्यक्ती किंवा वडीलधारी दिसले तर त्यांच्या पाया पडू नका. याचे कारण मंदिरात देवापेक्षा मोठं कोणीच नाही. अशा स्थितीत देवासमोर माणसाच्या पायाला स्पर्श करणे हा देव आणि मंदिर या दोन्हींचा अपमान मानला जातो. झोपलेल्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श करू नका. जर एखादी व्यक्ती झोपत असेल किंवा होऊन असेल तर त्याच्या पायांना अजिबात स्पर्श करू नये. असे केल्याने त्या व्यक्तीचे वय कमी होते असे मानले जाते. वैदिक शास्त्रानुसार झोपलेल्या स्थितीत फक्त मृत व्यक्तीच्या पायांनाच स्पर्श करता येतो आणि इतर कोणाचाही नाही. म्हणूनच अशी चूक करणे नेहमी टाळावे. ला स्पर्श करणे टाळा. कोणाच्या अंत्यसंस्कारात सहभागी होऊन परतलेल्या वडीलधाऱ्यांच्या पायाला हात लावू नये. अशा कार्यक्रमात उपस्थित राहून परत आल्याने ती व्यक्ती अपवित्र होते. म्हणूनच त्यांच्या पायाला स्पर्श करणे टाळावे. त्यांची आंघोळ झाल्यानंतर तुम्ही त्यांना वाकून नमस्कार करू शकता. मात्र त्या व्यक्तीला जर सुतंक असेल तर त्यांच्या पाया पडू नये. बायकोच्या पायाला हात लावू नका. पत्नीने पतीच्या चरणांना स्पर्श करावा असे शास्त्रात सांगितले आहे. असे केल्याने कुटुंबाचे सौभाग्य वाढते, परंतु चुकूनही पतीने पत्नीच्या पायाला हात लावू नये. असे केल्याने कुटुंबावर संकटाचे ढग दाटून येतात. घरात आर्थिक समस्यांना समोर जावा लागू शकते. मुलीला पाया पडू देऊ नका. धार्मिक विद्वानांच्या मते कोणत्याही पित्याने आपली मुलगी, भाची, नात यांच्या पायांना स्पर्श करू नये. त्या सर्व देवींचे बालस्वरूप आहेत, ज्यांना भारतीय संस्कृतीत पूजनीय म्हटले जाते. अशा स्थितीत जर तुम्ही त्यांना तुमच्या पायांना स्पर्श करू दिलात तर तुम्ही पापाचे भागीदार बनता. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.